सर नमस्कार. आज या ठिकाणी आपल्या Rotary Club of Talegaon Dabhade City यांच्यामार्फत खूप छान असा उपक्रम झाला आहे. तळेगावकरांनी याला भरभरून प्रेम दिलं आहे, तर काय सांगाल आपण?
Rotary Club Talegaon Dabhade City ही दरवर्षी एक अनोखा प्रोग्राम घेत असते, कार्यक्रम घेत असते आणि त्या हेतूनेच आम्ही यावर्षी महापतंग महोत्सव 2026 हा सुरुवात केलेली आहे आणि हा दरवर्षीप्रमाणे दरवर्षी हा पतंग महोत्सव साजरा होणार आहे अशी मी ग्वाही देतो.
मागं मागे थोडंसं सगळ्यांचं जास्त.
आणि रोटरी क्लब तळागाळातल्या गोरगरिबांना दरवर्षी मदत करीत असते. शालेय उपयोगी बरेच कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत. तसेच आरोग्यविषयक प्रत्येक शाळामध्ये जवळजवळ 5000 मुलांची हिमोग्लोबिन चेकअप केलेलं आहे.
शोधते कुठे गेलं?
आणि आता दरवर्षी आम्ही जवळजवळ 2016पासून आजपर्यंत जवळजवळ 150 लोकांची सामुदायिक विवाह केलेला आहे आणि ह्या वर्षीसुद्धा आम्ही हा सामुदायिक विवाह करणार आहे. कारण जे मुलांचे आईवडील पूरग्रस्त, त्यांना आपल्या मुलांच्या लग्नाची काळजी असते, ती त्याची दखल घेऊन आम्ही Rotary Club Talegaon Dabhade City त्या दाम्पत्यांना त्यांच्या मुलांचे विवाह आम्ही लावून देत आहोत. आतापर्यंत जवळजवळ 150 जोडप्यांचे आम्ही लग्न लावलेले आहेत. मोठ्या थाटामाटात जसे आमच्या मुलांचे लग्न आहे तसेच आम्ही लावित आहेत. आणि यावर्षीसुद्धा पूरग्रस्त धरणग्रस्तांच्या मुलामुलांची लग्न लावण्याचा आमचा संकल्प आहे. सर्वात मोठा प्रकल्प हा आम्ही करणार आहे. एप्रिल महिन्यात साधारण आम्ही सामुदायिक विवाहाची घोषणा करणार आहे. अशा अनेक समाजोपयोगी आम्ही Rotary Club Talegaon Dabhade City कार्यक्रम घेत असतात. आणि आजसुद्धा लहान मुलांनी भरभरून या पतंग महोत्सवाला प्रोत्साहन दिलं आहे. जवळजवळ 1001 पतंग आता मुलांनी उडवली, कारण त्यांचं मोबाईल हा त्यांचा जीव आहे आणि मोबाईलपासून वेगळं काढण्यासाठी हा अनोखा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. त्या कार्यक्रमामुळंच आज मुलं 3 तास मोबाईलला मुकलेली आहेत. आणि असेच समाजातील जनतेने विविध कार्यक्रम असे घेऊन मुलांचा मोबाईल कसा सुटेल याच्याकडं प्राधान्याने लक्ष द्यायला पाहिजे.
नक्की सर, धन्यवाद.
धन्यवाद.
नेहमीच एक प्रेरणा वेगळी मिळते आणि एक वेगळी शक्ती निर्माण होते. आणि जसं आता दादासाहेब उरे म्हणाले की हा पतंग महोत्सव इतिहासामध्ये नोंद होईल असा हा पतंग महोत्सव आणि ज्याचे खरे जाणते आणि ज्यांच्या कल्पनेतून हा प्रकल्प या ठिकाणी पुढे आला असे आमचे संस्थापक अध्यक्ष रोटरी विलास शेठ काळोखे यांना विनंती करतो की या ठिकाणी आपण मार्गदर्शन करावं.
नमस्कार. Rotary club Talegaon Dabhade city यांच्या संयुक्त विद्यमानाने हा आगळा वेगळा इंटरनॅशनल पतंग महोत्सव 2026 हा आयोजित केलेला आहे. आणि मी सहज आमच्या BODमध्ये हा विषय काढला की मला पतंग महोत्सव घ्यायचा.
नाश्ता मिसळपाव होता की भजीपाव होता? नाश्ता मिसळपाव आणि भजीपाव.
त्वरित सर्व संचालक मंडळांनी होकार दिला आणि हा पतंग महोत्सव आज आम्ही 11 जानेवारी रोजी प्रस्थापित केला.
स्पेशल लोकांना होता.
ह्यासाठी अनेक लहान मुलांना प्रेरणा मिळेल आणि मोबाईलपासून त्यांचं लक्ष जरा कमी होईल ह्या आशेने आम्ही पतंग महोत्सव हा घेण्यात आलेला आहे. आज लहान मुलं मकर संक्रांतीच्या निमित्तानं जो आनंद व्यक्त करतात तसाच आज आनंद आज या आमच्या काळोखे ग्राउंडवर समर्पित करीत आहेत. अत्यंत उत्साहाने लहान मुलं या पतंगाचा आनंद घेतात आणि मी ग्वाही देतो, दरवर्षी मी हा पतंग महोत्सव रोटरीतर्फे घेईल अशी ग्वाही देतो. असे अनेक कार्यक्रम आम्ही रोटरीच्या मार्फत घेत असतो. त्यामुळं आज रोटरी सिटी समाजात मान वर करून काम करत असते. आज ह्या कार्यक्रमानिमित्त सिने अभिनेत्री प्रांजली पवार तसेच आमच्या सुनबाई शैलजाताई काळोखे व आमची मुलगी ऋतुजा भगत काळोखे या आज या पतंग महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आहेत. त्यांचे सहर्ष स्वागत करतो. तसेच सर्व रोटरियन, आमचे सहकारी व पत्रकार बंधू यांचे सहर्ष स्वागत करतो. असाच त्यांनी आम्हाला दरवर्षी प्रोत्साहन देऊन पतंग निरनिराळ्या प्रकारचे उडवून जो आनंद मिळेल तो आनंद घ्यायचा त्यांनी सहकार्य करावं अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.